नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार चारशे साठ रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे वीस रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत सात हजार पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पाचशे दहा रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार सातशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार एकशे दहा रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे विराट हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार वीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे साठ रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.